इचलकरंजी येथील डीकेटीईच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील तीन विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणासाठी इटलीमधील नामांकित विद्यापीठांमध्ये निवड झालेली आहे. या निवडीमुळे डीकेटीईच्या विद्यार्थ्यांची परदेशात उच्च शिक्षण घेण्याची परंपरा कायम राहिली. सुमित संजय साळुंके याची एम एस इन मेकॅनिकल इंजिनिअरसाठी इटली, रोम येथील युनिव्हर्सिटी ऑफ सपायन्झामध्ये निवड झालेली आहे. या विद्यापीठाचे क्यू एस रँकिंग एकशे बत्तीस आहे. संकेत गणेश गायकवाड याची एम एस इन ॲटोमेशन इंजिनिअरिंगसाठी युनिव्हर्सिटी ऑफ बोलोन्या, इटलीमध्ये निवड झाली. या विद्यापीठाचे क्यू एस रँकिंग एकशे तेहतीस आहे. तर शिवेंद्र संदीप देशमुख याची M S in autonomous vehicle इंजिनिअरिंगसाठी युनिव्हर्सिटी ऑफ नॅपल्स फेडरिकोमध्ये निवड झाली. या विद्यापीठाचे क्यू एस रँकिंग तीनशे पस्तीस आहे. निवड झालेल्या तिन्ही विद्यार्थ्यांना विद्यापीठाकडून सात लाखाची शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळालेली आहे. याशिवाय राहण्याची सोय व विद्यावेतन देखील मिळाले. डीकेटीईमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग अभ्यासक्रमातील metallurgy, machine tools and processing, workshop practice, tool engineering, mechatronics, industrial automation, hydraulics व न्यूमॅटिक्स या विषयांचा विद्यार्थ्यांच्या निवडीसाठी फायदा झालेला आहे. तसेच मेकॅनिकल विभागातील smart foundry, Bosch lab manufacturing process या लॅबमध्ये घेतलेल्या ट्रेनिंगचा व केलेल्या प्रोजेक्टचा देखील त्यांना निवडीसाठी फायदा झालेला आहे. विद्यार्थ्यांनी परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जी आर ई व I L T S परीक्षेमध्ये यश संपादन केले. विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे व सर्व विश्वस्त यांनी शुभेच्छा दिलेत. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर एल एस आडमुठे, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर व्ही आर नाईक व अन्य प्राध्यापकांचे मोलाचं मार्गदर्शन लाभले.